सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, श्री जगदेव टेकाळे, बुलडाणा पोलीस टेकाळे साहेबांना आपण त्यांच्या रुईखेड टेकाळे येथे अत्यंत कमी पाण्याच्या क्षेत्रामध्ये 3 मशीनद्वारे पॉईंट दिले होते साहेबांना. इथे वरच खूप कडक पाषाण लागतो आणि या ठिकाणी साहेबांना आपण जे पॉईंट दिले त्यांनी रात्री बोरवेल घेतले. 2 पॉईंट दिले होते, दोन्ही बोरवेल घेतले साहेबांनी. बघा, आपण प्रत्येक व्हिडिओत सांगतो की मी 3 मशीनद्वारे या पद्धतीनं पाणी बघतो. ही पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथे फिरते, ही दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते आणि ही तिसरी मशीन याद्वारे प्रत्यक्षात जमीन स्कॅन केली जाते. आतमधला जमिनीतला आपल्याला ग्राफ मिळतो, फोटो मिळतो. मित्रांनो, या 3 मशीनद्वारे पॉईंट बघितल्यानंतर आपण स्कॅनही केलं तर स्कॅन केल्यानंतर या पद्धतीनं आपल्याला खालचा फोटो आला. इथे कुठं पाणी आहे, कुठं पाणी मिळू शकतं आपण साहेबांना सांगितलं. साहेबांनी तिथं बोर घेतला रात्री. रात्री म्हणजे अगदी आज आहे 17 मार्च आणि रात्रीच बोरवेल घेतला त्यांनी. आणि बघा, बोरवेल घेतल्यानंतर त्यांना लागलेलं पाणी हे अत्यंत कमी पाण्याचं क्षेत्र आहे मित्रांनो. इथं साहेबांना या पद्धतीनं पाणी लागलं. याच क्षेत्रामध्ये दुसरा पॉईंट देखील आपण त्यांचा स्कॅन केला होता. इथे देखील लक्षात आलं आपल्या की साहेबांना नेमकं कुठं पाणी मिळू शकतं. हा पॉईंट त्यांनी घेतल्यानंतर बघा, या पॉईंटला पण त्यांना खूप छान पाणी मिळालं.
त्यामुळे फिटले पाहिजे, एवढे लागले फिटले पाहिजे.
बस बस, पाणी व्हायला तिथून हे पाणी व्हायला आपलं.
आपलं.
350 फुटाला पाणी लागलं ना रे, हे पटकन पाणी लागलं त्याच्यापेक्षा बी.
350 फुटावर हे पाणी मिळालेलं आहे मित्रांनो. खूप कमी पाण्याचं क्षेत्र आहे आणि ते खूप आनंदित आहेत साहेब. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार. शेवटी आपण जे करतो हे प्रयत्न आहेत, आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. मात्र ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे त्यांनी दिलेल्या नंबरवर कृपया कॉल करू नये ही नम्र विनंती. पुन्हा मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.